हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला वांग्याची एवढी जबरदस्त रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी खरं सांगते, तुम्हाला कोणीच ही रेसिपी सांगितली नसेल आणि तुम्ही कधी ही रेसिपी केलीसुद्धा नसेल. खूप वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला वांग्याची झटपट अशी एक रेसिपी दाखवते आहे. बरं, ही भाजी तुम्ही टिफिनसाठी करू शकता किंवा मग दुपारच्या जेवणात करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणातसुद्धा करू शकता, अगदी पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता. इतकी चमचमीत आहे. बघा, भाजी चमचमीत आहे पण टिफिनला देऊ शकता म्हणजेच खूप पातळसुद्धा नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या लक्षात येईल. आज आपण भरून वांगी करणार नाही आहोत, पण खूप वेगळ्या पद्धतीने आणि अगदी सगळ्यांच्या तोंडाला पाणी येईल अशी ही वांग्याची भाजी आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी बघा, इथे मी 5 छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. या रेसिपीसाठी वांगं छोटं असो मोठं असो त्याने काही फरक पडणार नाही आहे, पण शक्यतो जमलं तर लहान अशी वांगी घ्या, म्हणजे दिसायला पण छान दिसतात. त्यानंतरनं इथे एक बटाटा घेतला आहे मी. आता याची साल काढून घेतली आहे बघा अशा पद्धतीने. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतरनं आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, खूप मोठ्या फोडींमध्ये नाही कट करणार आहे मी, अशा पद्धतीने बटाटा कट करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी. तर बघा, अशा पद्धतीने मी हा बटाटा कट करून घेतलेला आहे. इथे संपूर्ण बटाटा याच पद्धतीने कट करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याचे उभेसुद्धा काप करू शकता बटाट्याचे, किंवा मग वेगळ्या पद्धतीने काही कट करायचं असेल तसंसुद्धा करू शकता. त्यानंतरनं आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत. वांगी कट करताना मध्यभागी चेक करायचं वांगं किडीचं तर नाही आहे ना. आणि बघा, मी पुन्हा सांगते, आपण भरून वांग्याची भाजी नाही करणार आहे, तरीसुद्धा वांगी आपल्याला अशा पद्धतीनेच कट करून घ्यायची, म्हणजे वांगी शिजवताना आतपर्यंत शिजली जातील, त्याचबरोबर त्याचा जो मसाला आहे तो आतपर्यंत लागला जाईल. बघा, अशा पद्धतीने मी ही वांगी कट करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, प्रत्येक वांगा आपल्याला मध्यभागी चेक करायचं किडीचं आहे की नाही, ते किडीचं असेल तर ते वांगं घ्यायचं नाही. तर बघा, इथे आपली संपूर्ण वांगी कट करून झालेली आहेत अशा पद्धतीने. आता वांगं आणि बटाटा कट केल्यानंतरनं काळा पडतो, त्यामुळे लगेचच हे सगळं पाण्यामध्ये घालून घ्यायचे. बघा, मी वांगी आणि बटाटा एकत्रितच अशा पद्धतीने पाण्यामध्ये घालून घेते.
तर बघा, इथे मी हे पाण्यात घालून घेतले. एक पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता मी एक पाण्याने धुवून घेते. तर चला फोडणीची तयारी करूया. इथे कढई ठेवलेली आहे बघा. कढईमध्ये तेल छान गरम होऊन दिलं. त्यानंतरनं यामध्ये जिरं घातलं. जिरं फुललं की लगेचच वांगी आणि बटाटा घालून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वांग्याची भाजी केलीत ना, सगळे तुमचं खूप कौतुक करतील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एकदा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि एकदा ही भाजी करा. बघा, बटाट्याचं आणि वांग्याचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान जातं. ही भाजी एकत्रित खायला खूप छानसुद्धा लागते. मीडियम फ्लेमवरती तेलावरती ही वांगी आणि बटाटा एक मिनिटभर परतवून घेतली. त्यानंतर ना अशा पद्धतीने पसरवून आपल्याला बटाटा आणि वांगं ठेवायचे. आणि बघा, झाकण ठेवून देणारी मी यावरती. आपल्याला वांगं एक 60-70% शिजवून घ्यायचे, त्याचबरोबर बटाटासुद्धा 60-70% शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याच्या फोडी मी अशा लहान केलेल्या आहेत, म्हणजे लवकर शिजेल, कारण की वांगं लवकर शिजतं, बटाटा शिजायला तसा थोडा वेळ लागतो. तर बघा, इथे 2 मिनिटांनंतरनं मध्ये झाकण काढून एकदा चेक केले, भाजी झाली आहे का, म्हणजेच बटाटा आणि वांगं शिजले का. तर हे शिजलेलं नाही आहे, आपण फक्त ह्याला साईड पलटी करून घेऊया अशा पद्धतीने. आणि पुन्हा मी यावरती झाकण ठेवणार आहे. आधीमध्ये 1-2 वेळा झाकण काढून अशा पद्धतीनेच बटाटा आणि वांगं हलवून घ्यायचं आणि व्यवस्थित परत सेट करून असं लावून ठेवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे खाली वांगं लागणार नाही. त्याचबरोबर बटाटासुद्धा खूप तळाला चिटकणार नाही. बघा, मी पुन्हा झाकण काढून पाहतीये. आता आपला बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि वांगंसुद्धा झालेलंच आहे. आता मी हे संपूर्ण काढून घेणार आहे. मी हे काढून घेते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज विसरायच्या आधी पटकनी एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्यानंतरनं सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आता बघा, त्याच कढईमध्ये मी पुन्हा थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडा फ्राय झाला की यामध्ये छान बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा वापरलेला आहे. तर बघा, इथे कांदा घातल्यानंतर तो तेलावरती छान परतवून घेऊया. आपण या रेसिपीमध्ये एक सिक्रेट वाटणसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर स्किप करून पाहिलात तर बऱ्यापैकी रेसिपी लक्षात येत नाही. बघा, इथे कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत मी अशा पद्धतीने परतवून घेतला. आता यामध्ये आपण एकदम बारीक कट केलेला टोमॅटोसुद्धा ॲड करूया. बघा, इथे मी मीडियम साईजचाच टोमॅटोसुद्धा घेतला होता. आता हा टोमॅटो आणि कांदा पुन्हा मी छान असा परतवून घेते. मीडियम फ्लेमवरच मी टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घेतला. बघा, छान असा तो गळालेला आहे, म्हणजेच टोमॅटो शिजलेला आहे.
पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असा आपला टोमॅटो झाला आहे. आता मध्यभागी थोडी जागा केलेली आहे, यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी मी हळद घातलेली आहे यात. त्यानंतरनं गरम मसाला घालायचा अर्धा चमचा, त्याचबरोबर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे, म्हणजे भाजीला रंग छान येतो. आता बघा इथे अर्धा चमचा इतपत धना पावडरसुद्धा घालून घेतली आणि आता हे सगळे मसाले छान असे तेलावरती 1 मिनिटभर परतून घेऊया. मसाले असे तेलावरती परतले की खरंच खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. मीडियम फ्लेमवरच मी इथे मसाले परतवून घेतले. त्यानंतर आपल्याला ते वाटण घालायचे यामध्ये. तर बघा इथे मी खोबरं, शेंगदाणे, अद्रक आणि लसूण या 4 गोष्टी घालून हे वाटण तयार केलेलं आहे. लसूण घालताना थोडा जास्तीचा घाला आणि शेंगदाणे कमी घ्यायचे, खोबरं थोडं जास्त घ्यायचं. आता इथे मी हे वाटणसुद्धा या मसाल्यांसोबत परतवून घेते. वाटण काढताना व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ इथे तुम्हाला दाखवता आला नाही. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हे वाटण परतवून घेणार आहे. 1 मिनिटभर वाटण परतून झालं की यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून हे छान असं मिक्स करून घेऊन पुन्हा 1 मिनिटभर परतवून घेणार आहे. आणि मग पुन्हा आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे गरजेनुसार मी पाणी ॲड केलेलं आहे. ग्रेव्ही शिजायलासुद्धा हवी ना, त्यामुळे अशा पद्धतीने बघा इथे मी पाणी घालून घेतलं. हे छान एकजीव केलेलं आहे. आता आपण यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. तर बघा अगदी थोडीशी मी इथे कोथिंबीर घातली आहे आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी छान अशी ही ग्रेव्ही होऊन द्यायची आहे. अगदी बारीक गॅसवरती 2 मिनटं ही ग्रेव्ही मी शिजू दिलेली आहे. बघा अशा पद्धतीने अगदी छान अशी ही ग्रेव्ही शिजलेली आहे आणि तिचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय. आता आपण यामध्ये जे परतून ठेवलेलं वांगं आणि बटाटा होता ते ॲड करूया. वांगं बटाटा असा आधीच परतून घेतल्यामुळे ना त्याची चव खूप छान लागते. जर तुम्ही यापूर्वी कधी अशा पद्धतीने भाजी केली नसेल एकदा नक्कीच करा. व्हिडिओचा शेवट मात्र चुकवू नका. मग तुम्ही व्हिडिओचा शेवट पाहिल्यावरती नक्कीच ही भाजी आजच कराल. बघा चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप जास्त मोलाचं आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ताटामध्ये बऱ्यापैकी तेल होतं, त्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी घालून यामध्ये ॲड केलेलं आहे. असंही वांगं आणि बटाटा शिजायला आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे. बघा आता झाकण ठेवूया आपण आणि एक 3 ते 4 मिनटं छान हे वांगं शिजून द्यायचे. मध्ये मध्ये एकदा दोनदा मी झाकण काढून ही ग्रेव्ही हलवून घेतली होती, कारण भाजी तळाला लागू शकते त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही बटाटा आणि वांग्याची भाजी मस्त चमचमीत अशी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही रंगसुद्धा किती छान आलाय. तुम्ही ही रेसिपी एकदा केलीत की नेहमीच कराल आणि ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. खरं तर ही भाजी मी आज टिफिनसाठी केली होती, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावी. चपातीसोबतसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आहे बघा, आणि मस्त अशी आपली ही चमचमीत वांग बटाट्याची भाजी तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतीये. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि काही सजेशन असतील तर ते सुद्धा सांगत जा. मला छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही मला काहीतरी चांगलं असा सांगता. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.